भविष्य काळामध्ये अर्थव्यवस्था जर सुधारायची असेल तर प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाकडे शासनाने गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. जे शासनाच्या सरकारी शाळांची अवस्था ही अत्यंत भयावह अशी आहे. म्हणजे 8वी 9वीतील विद्यार्थ्यांना नीट लिहिता वाचता येत नाही, इंग्रजी आणि हिंदी भाषांचा आतापताच नाही. थोड्याफार फरकाने खाजगी शाळांची ही अवस्था ही त्याच प्रकारची आहे. म्हणजे त्या शाळांतली अवस्था ही मराठी शाळांप्रमाणेच झालेली आहे आणि उच्च शिक्षण देणाऱ्या ज्या शिक्षण संस्था आहेत त्या बेरोजगार निर्माण करणारे कारखाने तयार झालेले आहेत. म्हणजे त्याच्यामधून जो विद्यार्थी बाहेर पडतो तो बेकारच होतो, अशी परिस्थिती सध्याची आपल्या देशाची आहे. म्हणजे सर्वच व्यवसायामध्ये आता तंत्रज्ञानाचा वापर वाढला आहे. भविष्यातील ज्या काही नोकऱ्या येतील त्या नोकऱ्यांमध्ये प्रशिक्षित आणि कुठलंही चांगल्या दर्जाचं शिक्षण घेतलेला कुशल कामगार लागणार आहे आणि तो कुशल कामगार किंवा ते तंत्रज्ञान घेणारा विद्यार्थी आपल्याकडे तयारच होत नाही. म्हणजे बहुतांशी देशांनी आता शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल करायला सुरुवात केलेली आहे. शासनाने त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केलेली आहे. उत्तम उदाहरण आहे चीनचं. म्हणजे चीननी शिक्षण व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे जगातल्या 100 विद्यापीठांपैकी 7 विद्यापीठं ही चीनची आहेत आणि आपल्याकडल्या विद्यापीठांची अवस्था ही अत्यंत भयानक आहे. म्हणजे एकूण प्राध्यापकांपैकी 70% प्राध्यापक हे कंत्राटी पद्धतीने तुटपुंज्या पगारावर काम करत आहेत. त्यांना स्वतःचा संसार चालवणंच कठीण झालंय. त्यांच्याकडनं विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याची अपेक्षा ठेवणं हे कठीण आहे आणि त्यामुळं शिक्षणाचे पार 12 वाजलेले आहेत. म्हणजे शिक्षण घेऊन बाहेर पडणारे विद्यार्थी कुठलंही कुशल काम करू शकत नाही किंवा स्वतःचा व्यवसाय ते उभारू शकत नाही आणि म्हणूनच शासनाने आता या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. म्हणजे अनेक देशांनी शिक्षणामध्ये गुंतवणूक केलेली आहे, शिक्षणाकडे सरकारचं लक्ष आहे. आपल्याकडे मात्र शिक्षण सम्राटांनी शिक्षणाचा अक्षरशः बाजार मांडलाय. म्हणजे तो एक धंदा झालाय आणि ज्या देशामध्ये शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांचा धंदा होतो त्या देशामध्ये बेरोजगारांची संख्या ही नेहमीच वाढती असते. आपल्याकडे तीच परिस्थिती आहे आणि म्हणूनच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याची आणि शिक्षण व्यवस्थेतला धंदा बंद करण्याची ज्या शासनामध्ये धमक असते तेच शासन चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकते आणि बेरोजगारी जी आहे ती कमी करू शकते. आणि ज्या दिवशी शिक्षण व्यवस्था सुधारेल त्याच दिवशी अर्थव्यवस्थेची घडी बसायला सुरुवात होईल. तोपर्यंत अर्थव्यवस्था ही कदापि सुधारणार नाही. आत्ता जी अर्थव्यवस्था दिसते तो एक फुगा आहे आणि तो फुगा लवकरच फुटेल आणि बेरोजगारीचा जो काही प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर आणि भयावह असा होईल.